नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे आहे कोरम क्रॉप सायन्स कंपनीचं नंबरदार. याच्यामध्ये थायमॅथॉक्झाम बारा पॉईंट सहा टक्के, लॅमडा सायलोथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के, जेडसी जसं सिंजंटाचा alika तसंच कोरम क्रॉप सायन्स नंबरदार अतिशय योग्य दरामध्ये आहे, एकदम स्वस्त आहे. ह्याचा वापर आपण सर्व प्रकारच्या भाजीपाला वर्गीय पिकं, फळवर्गीय, कापूस, सोयाबीन, मूग, उडीद, हरभरा यावरती आपण सर्व प्रकारच्या रसशोषी किडीवर करू शकता. जसं की मावा, तुडतुडा, अं, फुलकिडे, अळी, चक्रीभुंगा, खोडकिडी यासारख्या रसशोषी किडीवर एक जबरदस्त उपाय म्हणून कोरम क्रॉप सायन्सनी आणलेला आहे नंबरदार. एकदम जबरदस्त रिझल्ट आहे, स्वस्त आहे. आजच फ्रेश स्टॉक माझ्या शॉपमध्ये अवेलेबल आहे. कोणाला लागत असेल तर नक्की कॉल करा माझ्या खालील नंबरवरती. हे जर कोणी वापरलं असेल तर याचे रिझल्ट कसे आहेत आम्हाला नक्की कॉमेंट मध्ये कळवा. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशक म्हणलं की प्रत्येक कंपनी त्याच्यासोबत लेबल क्लेम देत असती. त्याचा लेबल क्लेम बघितला पाहिजे, वाचला पाहिजे. लेबल क्लेम बघूनच कीटकनाशक वापरले पाहिजेत. फवारणी करता वेळेस स्वतःची आणि पिकाची काळजी घेतली पाहिजे, कारण पीक आपलं, जिम्मेदारी आपली असली पाहिजे. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, जमलं तर कधी कॉमेंट करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.